नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, pi coin कंटिन्यू पंप होत आहे आणि आता सध्या एका पाय कॉईनची किंमत एकशे पस्तीस रुपयाच्या आसपास ट्रेड करत आहे. भरपूर असे पायनियर्स होते, पाय होल्डर होते, ते निराश झाले होते की आता पाय कॉईनचं काय होणार, कारण pi coin कंटिन्यू डाऊन ट्रेंडमध्येच होता आणि ऑल टाईम लो पस्तीस रुपयाच्या आसपास आला होता. भरपूर असे पायनियर्स होते, पाय होल्डर होते, त्यांना असं वाटत होतं की pi coin पाच रुपयाला येतोय काय, दहा रुपयाला येतोय काय, त्यामुळे भरपूर असे लोक निराश झाले होते मित्रांनो. पण या अठ्ठेचाळीस तासामध्ये pi coin एक असा जबरदस्त परफॉर्मन्स दाखवलेला आहे की आता सध्या एकशे पस्तीस रुपयाच्या आसपास आहे आणि साठ ते सत्तर टक्के मित्रांनो pi coin पंप झालेला आहे. आता याच्या मागचं भरपूर कारण आहेत मित्रांनो पंप होण्यामागचं. आता बायनान्स एक्स बायनान्स एक्सचेंजवरती लिस्ट होणार आहे का? बायनान्स एक्सचेंजवरती मित्रांनो शंभर टक्के pi coin लिस्ट होणारच आहे. आपण एका भरपूर व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की pi coin बायनान्स एक्सचेंजवरती शंभर टक्के लिस्ट होणारच आहे मित्रांनो. आणि हे सुद्धा सांगितलं होतं की या मे महिन्यातसुद्धा लिस्ट होणार आहे शंभर टक्के. आणि तुम्ही बघितलंच असेल भरपूर अशा पॉझिटिव्ह न्यूज मित्रांनो आपल्याला मे महिन्यातच पाहायला मिळ मिळाले आहेत मित्रांनो. त्यामुळेच pi coin मित्रांनो एवढा पंप झालेला आहे. आता पंप होण्यामागचं कोणते कोणते कारण आहे हे जाणून घेऊया. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो आपला एकमेव मराठी चॅनल आहे. या मराठी चॅनलच्या माध्यमातून आपण क्रिप्टो मार्केटची माहिती, पाय कॉईनची माहिती देत असतो मित्रांनो. तुम्ही जर एक मराठी युजर असाल तर आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, कॅनडामध्ये एक सर्वात मोठा क्रिप्टोचा इव्हेंट होणार आहे. या इव्हेंटमध्ये पायचं जे फाउंडर आहेत निकोलस, त्या पायचं जे इकोसिस्टमबाबत एक मोठी अनाउन्समेंट करणार आहेत. चौदा मेला मित्रांनो हा इव्हेंट कॅनडामध्ये होणार आहे. ही एक पॉझिटिव्ह न्यूज आहे. दुसरी एक पॉझिटिव्ह न्यूज आहे की मित्रांनो ओके एक्स एक्सचेंजवरून, म्हणजे pi coin आता सध्या ओके एक्स एक्सचेंजवरती लिस्टेड आहे, त्या एक्सचेंजवरून एका अकाउंटवरून मित्रांनो सत्तर मिलियन pi coin मित्रांनो बाय केलेला आहे. जे मोठे वेल्स असतात, मोठे ट्रेडर असतात, मोठे म्हणजे श्रीमंत एक करोडपती ज्यांच्याकडे लाखो करोडोचा पोर्टफोलिओ असतो, त्यांना मित्रांनो pi coin मित्रांनो बाय केलेले आहेत ओके एक्सचेंजवरून सत्तर मिलियन मित्रांनो एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये बाय केलेले आहेत. आणि पुन्हा एका दुसऱ्या अकाउंटवरून एकशे पंचावन्न मिलियन मित्रांनो टोकन बाय केलेले आहेत pi coin ओके एक्सचेंजवरून. ही पॉझिटिव्ह खूप न्यू न्यूज आहे मित्रांनो. आता जे एकशे पंचावन्न मिलियन ज्यांना बाय केलेले आहेत, सत्तर मिलियन बाय केलेले आहेत pi coin, ते छोटे मोठे ट्रेडर्स किंवा छोटे मोठे लोक नसतात मित्रांनो, मोठी कंपनी किंवा मोठे ट्रेडर असतात ट्रेडर असतात त्यांच्याकडे करोडो डॉलरचा फंड असतो मित्रांनो. त्यांचा विश्वास पाय कॉईनवरती आहे मित्रांनो. याचा गो या गोष्टीवरनं तुम्हाला लक्षात येईलच की पाय कॉईनचं फ्युचर कसं आहे, पाय कॉईनचं प्रोजेक्ट कसं आहे, या गोष्टीवरनं तुम्हाला नक्कीच अंदाज येणार आहे मित्रांनो. सर्व गोष्टी आता सध्या मार्केटमध्ये पॉझिटिव्ह आहेत मित्रांनो. आणि बायनान्स एक्सचेंजवरती सुद्धा लिस्टिंग कन्फर्म झालेलं आहे मित्रांनो. फक्त ऑफिशियल बायनान्स एक्सचेंजकडून लिस्टिंग येणं अजून बाकी आहे. थोड्या दिवसात मित्रांनो ती सुद्धा न्यूज आपल्याला बायनान्स एक्सचेंजकडून सुद्धा नक्कीच येणार आहे. फक्त थोडे दिवस राहिलेले आहेत मित्रांनो बायनान्स एक्सचेंजवरती लिस्ट होण्यासाठी. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.